विधानसभा निवडणुकीतही लोकसभेप्रमाणे यश मिळावं यासाठी मविआतले पक्ष रणनीती आखताना दिसत आहेत. पण राज्यातल्या कॉंग्रेसमध्ये मात्र मुख्यमंत्री पदावरून अंतर्गत राजकारण रंगायला सुरुवात झाली आहे का असं चित्र आहे. याचं कारण नागपूरमध्ये झालेल्या बैठकीत nana patole मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त करतानाच मुख्यमंत्रीपद हिसकावून घेऊ अशी भाषा वापरल्यानं मविआतही ठिणगी उडण्याची शक्यता आहे. त्याबद्दलच्या प्रतिक्रियाही तुम्ही Lokmat डॉट कॉमवर पाहू शकता. पण राज्यातल्या कॉंग्रेसमध्ये मुख्यमंत्री पदावरून नेमकं काय सुरू आहे ते पाहूया या व्हिडिओतून. महाविकास आघाडीतल्या कॉंग्रेसनं लोकसभा निवडणुकीत चांगलं यश मिळवलं. त्यातही कॉंग्रेसनं विदर्भात चांगली कामगिरी केली. या यशाचं श्रेय congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांना दिलं जात आहे. त्यातही विधानसभेलाही नाना पटोलेंमुळे चांगलं यश येईल, त्यामुळे तेच मुख्यमंत्री असतील असा सूर congress कार्यकर्त्यांनी आळवला. नागपूरमध्ये नुकतीच नागपूर शहर congress कमिटीची आढावा बैठक झाली. या बैठकीत nana patole कॉंग्रेसचे मुख्यमंत्री व्हावेत अशी मागणी किंवा आग्रह उपस्थित नेत्यांनी केला. लोकसभा निवडणुकीत नाना पटोलेंमुळे कॉंग्रेसला मोठं यश मिळालं असा सूर कॉंग्रेसच्या नेत्यांमध्ये दिसून आला. विधानसभा निवडणुकीतही नाना पटोलेच करिश्मा करतील, विदर्भात ते जास्त जागा जिंकून देतील आणि तेच मुख्यमंत्री असतील असा विश्वास या नेत्यांनी व्यक्त केला. विदर्भात congress नेत्यांची बैठक झाली, त्यात सर्वांनी हेच मत मांडलं. अतुल लोंढे, अभिजित वंजारी, अनिस अहमद यांनी हा मुद्दा मांडला. याला नितीन राऊत, सतीश चतुर्वेदी यांनी दुजोरा दिला. या बैठकीत बोलताना विकास ठाकरे नेमकं काय म्हणाले ते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. नाना पटोलेंनी मेहनत घेतली, विधानसभा अध्यक्षपद सोडून संघटनेचं पद घेतलं, दारोदारी फिरले, राज्यात फिरले आणि कॉंग्रेसला चांगले दिवस आले. नाना पटोलेंमुळे हे यश मिळालं असून त्याचं बक्षीस त्यांना द्यायला हवं. नाही मिळालं तर विदर्भवाले हिसकावून घेऊ, जो मेहनत करेल त्याला फळ मिळायला हवं, ती लढाईही आपल्याला लढावी लागेल असं सांगत विकास ठाकरेंनी मुख्यमंत्री पदावर हे भाष्य केलं. कार्यकर्त्यांच्या या मागणीबाबत congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंना काय वाटतं, त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती पाहूया.
बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, हे स्वाभाविक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जो काही निर्णय होईल त्यावेळेस सगळे निवडणुकीच्या नंतर हायकमांड याच्यावर बसून निर्णय घेईल. खाली खाली चर्चा कार्यकर्त्यांमध्ये असली त्याला फार काही आता तो विषय आमच्यासाठी आज महत्वाचा नाही. पक्षाने सोडायचा दावा आणि हा विषय नसतो, आता ही चर्चेचा विषय नाही. लोकशाहीमध्ये जनता आपल्या मताने सरकार बनवते.
आता ही झाली या नेत्यांची मागणी आणि त्यावर nana patole यांची प्रतिक्रिया. पण कॉंग्रेसमध्ये अनेक नेते आहेत जे मुख्यमंत्री पदाचे दावेदार आहेत. अशातलं एक नाव बाळासाहेब थोरात. याबाबत बाळासाहेब थोरात यांनी सावध भूमिका मांडली आहे. ते म्हणाले, आम्ही आघाडी म्हणून आहोत, योग्य वेळी निर्णय घेऊ. उत्साही कार्यकर्त्यांमुळे वेगवेगळी नावं येत असतात. आपला नेता मुख्यमंत्री व्हावा हा कार्यकर्त्यांचा आग्रह असतो असं थोरात म्हणाले. ऐकूया बाळासाहेब थोरातांनी काय प्रतिक्रिया दिली.
आम्ही आघाडी म्हणून आहोत.
आघाडीचा निर्णय आघाडी म्हणून आम्ही घेऊ, तो योग्य वेळी घेऊ. आता आमचे उत्साही कार्यकर्ते असतात, निर्णया ठिकाणी निरनिराळे नावं येत असतात, त्यामुळे ते काही मानण्याचं काही कारण नाही. उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे. नाही नाही ठीक आहे, उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे आणि सर्व पक्षात सगळीकडे हे कार्यकर्ते असतातच आणि असावंच लागतात. अगोदर तर आम्ही काही ठरवत नाही, महाविकास आघाडी म्हणूनच जो व्हायचा निर्णय तो योग्य वेळी होईल. असं काही चर्चा मी स्पष्ट सांगितलं आहे की आमच्या प्रत्येकाचे उत्साही कार्यकर्ते असतात, त्यांच्या अपेक्षा असतात. शेवटी राजकारण हे महत्त्वाकांक्षेवर चालतं, त्या पद्धतीने त्यांची ती महत्त्वाकांक्षा असते. त्यामुळे आणि सगळीकडे आहेत, हे सर्व पक्षात आहेत. आमच्या म्हणजे आघाडीमध्ये चालू असते चर्चा का मुख्यमंत्री आघाडीचा झाला पाहिजे. साहजिक गोष्ट आहे की कार्यकर्त्यांनी ती अपेक्षा करणं वावगं नसतं, पण आमचा जो निर्णय होईल तो आघाडी म्हणून होईल.
तर मुख्यमंत्री कोण असेल याबाबत निवडणूक निकालानंतर चर्चा होईल असं कॉंग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांनी म्हटलंय. ते म्हणाले, सध्या सरकार बनवणं हेच उद्दिष्ट आहे. निकालानंतर महाविकास आघाडी चर्चा करेल असंही चेन्निथला यांनी स्पष्ट केलं. ऐकूया चेन्निथला नेमकं काय म्हणाले.
के महाविकास आघाड़ी की एक ही लक्ष्य है, अभी बीजेपी के सत्ता को हटा करके हमारे सरकार बनने का है. हमने पहले भी बोल चुका है, चीफ मिनिस्टर की बात इलेक्शन के बाद हम डिस्कस करेंगे. अभी उसके ऊपर कोई डिस्कशन नहीं है. कोई कार्यकर्ता, कोई पार्टी का नेता अपना मीटिंग में अंदर अपना व्यक्त वक्तव्य बताया होगा, लेकिन महाविकास आघाड़ी ये निर्णय किया है कि चुनाव के बाद हम चीफ मिनिस्टर के पद के बारे में डिस्कस करेंगे. सारे चीज चुनाव के बाद ही होगा ना चर्चा. अभी तो हमारे एक ही मकसद है, सरकार बनाना है. बीजेपी जो करप्ट गवर्नमेंट, भ्रष्ट सरकार है, वो सरकार को हटाने की बात है. उसके लिए सारे लोग मिलकर के अभी काम कर रहे हैं.
एकंदरीत महायुतीला रोखण्यासाठी लोकसभेला मविआची रणनीती यशस्वी ठरली, पण जर कॉंग्रेसमध्ये अंतर्गत राजकारण उफाळून आलं तर मुख्यमंत्रीपदावरून विधानसभेला पाडापाडीचे राजकारण रंगण्याची शक्यता आहे. आता congress हे कसं रोखणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. सोबतच मविआ सत्तेत आली तर मुख्यमंत्री कोण याची उत्सुकता आता अधिक ताणली जाणार हे nana patole ंच्या समर्थक नेत्यांनी आत्ताच दाखवून दिलंय असं म्हटलं तर वावगं नसेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.